आता जतचे नगराध्यक्षपदी दावेदार यांना विनंती करतो की त्यांनी विकासात्मक मध्ये काय अडचणी आहेत की महिलांच्या काय अडचणी आहेत काही बाबा आपल्या जतच्या शहराच्या अडचणी आहेत त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला विकासात्मक मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो धन्यवाद डॉक्टर साहेब व्यासपीठावरील सर्व सन्मानिय सुभाष गोपीसाहेब असतील सुर मालक असतील आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे पाच नंबर प्रभागाचे उमेदवार नगरसेवक म्हणून उभे राहिलेले आपले मेटगार आणि नगरसेविका म्हणून उभे राहिलेल्या आपल्या यादव मॅडम आपण सर्व मोठ्या संख्येनं जमलेले मतदार बंधू आणि भगिनींनो आपल्या या पाच नंबर प्रवागामध्ये तिघं उभे आहेत ती दोघं नगरसेवक म्हणून आणि मी नगराध्यक्ष म्हणून मग तीन मताचा अधिकार तुम्हाला आहे त्यामुळं तीन वेळा कमळाचं बटन दाबायचं आहे तुम्ही म्हणाल कशाला दाबायचं तर दाबायचं कारण असं आहे की त्यानंतरच भारतीय जनता पार्टीचं पॅनल भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून येणार आहे मग त्यानं काय होईल की आपल्याला इलेक्ट्रिसिटी आपल्या घरी येते त्याच्यानंतर आपण मीटर बसवतो मीटर बसवल्यानंतर आपण प्लग बसवतो प्लगला आपण चार्ज लावतो तो चार्जर मोबाईलला लावतो मग मोबाईल चार्ज होतं हे सगळ्यांना माहिती आहे मग आमची इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय आहे केंद्रामधलं शासन ते भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र मोदी साहेबांचं तिथनं आम्हाला पॉवर येते आणि ती पॉवर महाराष्ट्र शासन आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत त्यांच्या रूपानं मीटर येतं ते मीटर इकडे फिरवतात जतला काय फिरवतात पहिल्यांदाच त्यांनी जाहीर केलं की संपूर्ण मधले प्रचाराची सभा त्यांनी पहिल्यांदा चालू केली ती जतमधून आणि सांगताना त्यांनी सांगितलं की माझ्यासाठी हा मतदारसंघ दोनशे अठ्ठ्याऐंशी वा नाही जरी ते अनुक्रमणिका नंबर नंबरमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी असला तरी माझ्यासाठी हा नंबर एकचा मतदारसंघ आहे आणि याचा प्रचंड प्रमाणात मी विकास करणार आहे असंच त्यावेळी सांगितलं होतं आणि त्यानंतर ते बोलले होते की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना निवडून द्या आणि आपण सगळ्यांनी निवडून दिलं आणि हे मीटर आपल्याकडे फिरलेलं आहे आत्ता जत शहरासाठी आणि तालुक्यासाठी त्यानंतर जे सॉकेट आहे ते आपले चंद्रकांत दादा ते पालकमंत्री आहेत त्यांच्याकडे जिल्हा नियोजनाचा फंड असतो आणि मोठ्या प्रमाणात तो फंड आपल्या तालुक्यासाठी ते दिलेले आहेत त्यांनी पाच पाच कोटीचा निधी दिलाय अजून अनेक पद्धतीचा निधी येणार आहे आपल्याला त्याच्यानंतर चार्जर जो आहे ते मान्य गोपीचंद पळकर साहेब आणि मोबाईल म्हणजे आम्ही आता सध्या आता मोबाईल चार्ज करायला चार्जर ज्या कंपनीचा आहे मोबाईल त्याच कंपनीचा चार्जर पाहिजे आम्ही भाजपचा आहे चार्जर आम्हाला भाजपचंच पाहिजे म्हणून भाजपचा चार्जर ऑलरेडी निवडून दिलाय आपण वरचे आपण निवडून दिलेत महाराष्ट्रातून निवडून दिलेत पालकमंत्री आपण निवडून दिलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून दिलेले आहेत तो चार्जर बरोबर ऍपल कंपनीचा असेल तर ऍपल कंपनीच्या मोबाईलला फिट बसला की मोबाईल चार्ज होतो तस आपण जर भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं तर जतचा विकास आणि जत पूर्ण शहर चार्ज होईल आणि मोठ्या संख्येनं आपण निधीचा वापर करू शकतो निधी मंजूर होईल परंतु निधी मंजूर झालेला वापर करण्यासाठी आपल्याच विचाराचा नगराध्यक्ष असणं गरजेचं आहे हा एक मुद्दा जर सगळ्यांनी समजून घेतला तर शंभर टक्के ही निवडणूक भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि आता वस्तुस्थिती अशी आहे तुम्हाला म्हणून सांगतो तेवीस सा नगरसेवकांच्या मध्ये जवळजवळ सगळेच नगरसेवक निवडून येतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण लोकांना हा मुद्दा पटलेला आहे आणि नगराध्यक्ष हा आपलाच पाहिजे हा हट्ट आता लोकच म्हणायला लागलेत कुणी काही सांगितलं अमिष दाखवलं पैसे दिले हे तात्पुरतं तुम्ही काय करायचं ठरवा परंतु मतदानाच्या दिवशी दोन डिसेंबरला सकाळी स्वच्छ मनान उठा आवरल्यानंतर आंघोळ केल्यानंतर देवपूजा करा एक मिनिट डोळे बंद करा आम्ही जे काही सांगितलेलं आहे खोट वाटलं तर काय पण करा खरं जर असलं तर येऊन मतदान करा कमळाची तीन बटणं दाबा आणि मग डोळे उघडा मग तुमच्या लक्षात येईल की आपला जर आपण स्वप्नात सुद्धा बघणार नाही असा विकास आपला होणार आहे तर ते कशामुळे विकास होणार आहे की आपले आमदार साहेबांनी अजून हे नगराध्यक्ष वगैरे दे त्याच्या आधीच त्यांनी पाणी पुरवठ्याची योजना आणली तुमच्या घरापर्यंत आता नळ पाणी नवीन योजना पाणी पुरवठ्याची यायला लागली आहे रोज पाणी तुमच्या घरी येणार आहे पाईपलाईन सगळीकडे दिसायला लागलेले आहेत त्याच्यानंतर तुम्हाला बंदिस्त गटरीची योजना ते सांगतील त्याच्यानंतर चकाचक रस्ते सांगतील त्याच्यानंतर ते सांगतील की मी प्राणी संग्रहालय आणणार आहे त्याच्यानंतर ते सांगतील की जत मध्ये एक सुद्धा पाहुणा आपल्या घरी आला तर तो एक दिवसापेक्षा जास्त थांबत नाही तो जास्तीत जास्त एक दिवस थांबतो यल्लमाचं देवीचं दर्शन घेतो अंबाबाई डोंगरावर जातो दुसऱ्या दिवशी बोर होते म्हणून घरी जातो त्याच्या घरी जा जा जातो तो आपला फायदा आहे का तोटा तो भाग मिळा परंतु इथं आपल्याला पाहण्यासारखं काही नाही डेव्हलपमेंट काही नाही नवीन सुना इथं येणं नवीन मुली जज साठी देणं हे अवघड गोष्ट आहे जुनं कसं आलाय तुम्ही आलाय परंतु नवीन लोक म्हणतात इथं मॉल पाहिजे इथं पी व्ही आर पाहिजे इथं आम्हाला काहीतरी फाईव्ह स्टार्स हॉटेल पाहिजे इथं आम्हाला एंटरटेनमेंट पाहिजे आणि हे जर स्वप्न असेल इथं विटा सांगोला हे आपले जवळचे तालुके बघा जवळचे नगरपालिका बघा प्रचंड डेव्हलप झालेत आणि आपण तेरा वर्ष माग गेलोय मागच्या तेरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीला तुम्ही सत्ता दिली नाही आपण राजकारण खेळत बसलो वाहतुक बाहतुकलीचा बातु, खेळ असतो तसं हे राजकारण खेळ झालेला आहे आम्ही मुळात राजकारणी नाही आहे आम्हाला डेव्हलपमेंट करायचं आहे म्हणून आणि डॉक्टर आणि राजकारण अजिबात चालणार नाही डॉक्टर आणि समाजकारण याचं गणित शंभर टक्के बसतं एड्सवर मी तीनशेच्या वर व्याख्यानं घेतली लोकांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी हजारोच्या वरती व्याख्यानं घेतली मोफत शिबिरं अनेक वर वर्ष राबवतोय अनेक समाज उपयोगी कामं केली अनेक पद्धतीनं वृक्षारोपणचे कार्यक्रम घेतले अनेक संस्था जत मध्ये उभ्या केल्या जतच्या या आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी जजचं वैभव वाढवलं या सगळ्या गोष्टी कुठंतरी विचार करा अशा ताकदीचा जर माणूस पक्षाने आदेश दिला म्हणून मी उभार उभा राहिलो आणि पक्ष आपल्याकडं खूप बारकाईनं लक्ष देणार आहे आणि आपल्याला प्रचंड प्रमाणात निधी आणणारा खमक्या आमदार आहे आणि आपला आता विकास खूप लांब नाही आहे आपण शंभर टक्के सर्वजण तुम्ही मतदार म्हणून मी आधी सांगितलं आता माझ्या भाषणानंतर तुम्ही नुसता मतदार राहू हो नका तुम्ही कार्यकर्ते व्हा आठ दिवस सगळ्यांना हा मुद्दा समजून सांगा तुम्हाला पटला असेल तर आणि जास्तीत जास्त संख्येनं यावेळी आम्हाला संधी द्या निवडून द्या पहिलीच आणि शेवटची कळकळीची तुम्हाला विनंती आहे तुम्ही हे कराल अशी माझी मनापासूनची खात्री आहे आणि आपण भारतीय जनता पार्टीला आमच्या सर्व नगरसेवकांना मोठ्या प्रमाणात निवडून द्याल अशी मी या देवीच्या चरणी मी माझे नतमस्तक होऊन माझे विचार व्यक्त केलेले आहेत ते तुम्ही आपण साध्य कराल असं मी समजतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र थोड्या वेळामध्ये आमदार साहेब येतील तोपर्यंत मला वाटते उमेदवार आणखी कोणी बोलणार असतील तर बोलतील आता अजून पाच सहा मीटिंग आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे की डॉक्टर दवाखान्यातलं बाहेर पडत नाही आता मला बऱ्याच वेळा काय होते तुम्हाला तुम्ही आम्हाला निवडूनच दिलं नाही तर कुठं बसणार मी दवाखान्यात बसणार निवडून द्या नगरपालिकेत बसतो मग डेव्हलपमेंट करतो त्याचा काय संबंध आहे निवडून द्यायचं नाही आणि म्हणायचं डॉक्टर जाऊयात बसतील निवडून द्यायचं नाही आणि म्हणायचं डॉक्टरने काय डेव्हलपमेंट केली सांगा जतसाठी काय केलं सांगा हरक आम्हाला आमदार केलं नाही आम्हाला तुम्ही नगराध्यक्ष केलं नाही आणि तुम्ही जर असं बोललं तर कर, कसा करणार डेव्हलपमेंट त्यामुळं ही शेवटची महत्वाची संधी तुम्हाला आहे तुम्ही निवडून द्या पाच वर्षामध्ये जत जत म्हणजे लोक अशी म्हणायची काना नाही मात्रा नाही असं गाव तिथं भूकंप पण होत नाही हे नाही पाठ मध्ये वाढायची गरज नाही उगीच ऐकायचं काय ते येतेच रे येते ये बस बस काय होत गोपीचंद पडळकरांची ताकद एवढी आहे त्यांच्यासाठी लोक तासन तास वाट बघतात काय काळजी करून उत्तर आमचा आमदार खमके आहे काय त्यामुळं वकील साहेब म्हणतात कानात सांगतात जरा भाषण लाभवा आता भाषण लाभ लोक बोर होऊन मार मारून मारले तर यायला मतदान करणार नाहीत डॉक्टरनं बोर मारलं म्हणून ते तसं काय करू नका बिझी शेड्यूल आहे खरंच आज जवळजवळ अकरा सभा आणि सगळेजण म्हणायचे की दुपारी कोण सगळे झोपलेले हो असते कोण काय येत नाही कामाला गेलेले असते पाणी आलेलं असते तुम्ही दुपारी आम्ही हिंडून आलो तरी दरवाजा उड ओढत नाही आम्ही डॉक्टर आली कोण असं करते ते झोपलेले असते काय केलेले असते कळत नाही संध्याकाळी गेलं मात्र सगळे टवटवीत असते या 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 या, या, या करतात मग तसं सगळ्यांना संध्याकाळी सभा ला हवे असतात आणि प्रभाग आपला खूप मोठा आहे अकरा अकरा प्रभाग आहेत सगळीकडे फिरायचं म्हणजे काय खरं नाही ते तुम्ही पण एकदा हळूहळू राजकारणात येऊन बघा काय काय का, मजा करा मला वाटते राजकारण म्हणजे लय भारी वगैरे काय भारी बिरी काय नसते लय हाल असते असे हाल म्हणजे काय सांगायचं तुम्हाला तर कुणाला तर यायचं असेल तर पुढच्या पंचवार्षिक मध्ये कोणाला उभं राहायचं असेल तर आत्तापासून तयारी करा आम्ही तिकीट देऊ आणि ते प्रयत्न करू आत्तापासून करा खरं तयारी तर अशा पद्धतीचं हे सगळं चांगलं वातावरण आहे आपल्याला पक्षासाठी पण वातावरण चांगलं आहे आमदारांच्याबद्दल चांगला आदर आहे आणि माझ्याबद्दल सुद्धा आता या दोन चार दिवसात बघितलं तर प्रचंड रिस्पॉन्स मला मिळतोय आणि लोकांना वाटतं असा एज्युकेटेड नगराध्यक्ष आपला जत नगरला पहिल्यांदा भेटतोय डॉक्टर आतापर्यंत कधी जत नगर जतमध्ये सरपंच नगराध्यक्ष कोण डॉक्टर झालं नाही मी पहिल्यांदाच होईल आणि ते तुमच्यामुळं होईल त्यामुळे तुम्ही मोठ्या संख्येने निवडून आणा आणखीन एक डॉक्टर आम्ही घेतलं नगरसेविका म्हणून तंगडी मॅडम ते प्रभाग दोन मधले डॉक्टर आहेत म्हणजे काही डॉक्टर आहेत काही इंजिनियर आहेत काही चांगलं पॅनल आहे आमचं तर अशा पद्धतीचं हे पहिल्यांदा एकदम छान पॅनल बसलेलं आहे त्याला तुम्ही सहकार्य केलं तर तुम्ही या डेव्हलपमेंटचे साक्षीदार व्हा ही जी डेव्हलपमेंट होणार आहे तुम्ही सांगता येईल तुम्हाला की आम्ही निवडून दिलेले आमदार आम्ही निवडून दिलेले नगराध्यक्ष यांनी हे सगळं डेव्हलपमेंट केलं आणि त्याला आम्ही साक्षीदार आहे असं तुम्ही पुढच्या पिढीला सांगू शकाल नाहीतर आता काय दोन हजार तेराला जे होतं तेच चित्र आहे दोन हजार जे काही जत होत तिकडे झाली नाही अजून अजून सुद्धा फिरतायत जनावर मोकट फिरतायत अजून गटरीची समस्या आहेत अजून कचरा उचलला जात नाही अजून आपण नाकाला रुमाल लावतोय आपण सगळीकडं असं विचित्र वातावरण आहे या योग हिंसा नसल्यामुळं जे लोक तुम्हाला दिवसभर तुमच्या शेजारी असतील शेजारी पाजारी राहत असतील त्यांना तुम्ही लहानचं मोठं बघित असेल हा आपला माणूस आहे म्हणून त्यांना मतदान करून निवडून दिलं पण असेल त्यावेळी तुम्हाला कळायचं नाही काय चाललंय आता सगळे पोरं हुशार आहेत काय चाललंय ते सगळं समजतंय त्यांना माहिती आहे त्यामुळं आत्ता जो काम करेल तोच निवडून निव, येईल जो काम करणार नाही तो निवडून येणार नाही अशा पद्धतीचं सगळं वातावरण आहे अशाच पद्धतीचं सहकार्य आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो मला पुढं जायचं आहे आणखीन परत कोण बोलणार असतील तर तुमचे विचार व्यक्त करणार असो